ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बेलापूर उरण महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. V I P convoy rehearsal सुरू असल्याने वाहतूक कोंडी झालेली आहे. दोन्ही मार्गिकेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची तयारी सुरू आहे. बेलापूर उरण महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झालेली दिसून येत आहे.